घातले, जाऊन मंडपात उभा राहिला. नऊ वाजता भजन सुरू झालं. साडे अकरा म्हणता म्हणता बारा, बारा म्हणता म्हणता साडेबाराला विठ्ठल जे जे झालं तिथून आभार प्रदर्शन सुरू झालं. याला वाटलं आता पहिलं नाव माझं, पहिलं नाव माझं. दहा मिनिट बोलून सुद्धा त्या बाबांनी प्रस्तावना केली पण नावच घेतलं नाही. त्याला पहिलं नाही वाटलं, दुसरं येईल, दुसरं नाव नाही, तिसरं येईल, तिसरं नाही, दहा नावं झाली, नावच नाही, वीस नावं झाली, नाव अहो शंभर नावं झाली, त्या बिचाराचं नावच नाही. बरं, त्या शंभर नावामध्ये गावातल्या अशा अशा लोकांची नावं होती ज्यांनी सप्ताहाला काडीची मदत केली नाही, पण त्यांचं नाव घेऊन त्यांचा सत्कार केला. का बाबा एवढाच उपकार केला, तुम्ही काही बिबा घातला नाही, सप्ताहात काही तुम्ही आडवं आणलं नाही, एवढाच तुमचा उपकार झाला म्हणून त्यांच्यावरती ते सत्कार करून हे केलं. हा म्हणायला लागला एवढं मी केलं सप्त्यासाठी, माझं नाव सुद्धा नाही. वाईट वाटलं. वाईट वाटल्यानंतर त्या गर्दीतून वाट काढत घरी निघून आला. बायको आलेली होती, बायकोनी बघितलं थोडा वेळ इथं आपले हे उभे दिसले पण त्यांचं नाव नाही, त्याच्याने आता काही दिसत नाही, बहुतेक घरी गेले असतील. ती बिचारी उठली गर्दीतून वाट काढत आली, घरी येऊन बघते तर काय आपल्या खोलीला दार लावलेलं, कडी लावलेली आतून. ओळखलं नवरा आत जाऊन बसलाय, उदास झालाय. वाटणार ना एक वर्षभर तुम्ही करून पहा बरं, एक वर्षभर या सप्ताहासाठी ध्यान, तुमचं नावच न घेऊ द्या. खरं तर सप्ताहाचं कार्य करत असताना हीच अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे. अजिबात माझं नाव घेतलं नाही पाहिजे. काही मंडळी अजून आहेत बरं. परवा मला एक जण भेटलं आणि सांगितलं, महाराज काही करा पण कुणाचंही नाव घेऊ नका, माझं तर घेऊच नका, पण माझ्या सहकार्याचं कुणाचंही नाव. मी म्हणलं बाबा आमची परंपराच नाही, आम्ही कीर्तनामध्ये ज्ञानोबाराय तुकोबारायचं आणि पांडुरंगाचं याच्याशिवाय कुणाचंही नाव घेत नसतो, आमची ती परंपरा नाही. अशी मंडळी काही आहेत, पण काही मंडळी नाव घ्यावं म्हणून कीर्तन ठेवतात. काय करायचं त्यांनी तर अखंड कीर्तनात जास्तीत जास्त वेळ याचंच नाव घ्यायचं. ते पांडुरंग भगवान तिकडं, ज्ञानोबाराय तिकडं, तुकोबाराय तिकडं, ते सगळे तिकडं, याचंच नाव गुणगान घेत बस. वाईट वाटायला लागलं. मग आता काय करा, बायकोनी दार बाजूला का हो? वाईट वाटलं का? वाटणारच ना का, त्रास झाला, जाऊ दे आता ते सोडून. पण एक काम करा, दार उघडा. म्हणजे नाही बाई, थोडं राहू दे मला, निवांत बसू दे, एक तास दोन तास निवांत, माझा थोडा पारा उतरू दे, शांत होऊ दे डोकं, मग मी बाहेर येतो. ते बाई म्हणाले जाऊ द्या ना, काय एवढं मनाला लावून घेता, एवढा तुम्ही केलं सगळं, त्याच्यानंतर तुमचं नाव घेतलं नाही, अपेक्षा होती नाव, जाऊ द्या ना, या गावातल्यानी दखल घेतली नाही तुमच्या कार्याची, जाऊ द्या, पण तो घेईल ना पांडुरंग परमात्मा. तुम्ही काय यांच्याकरता केलं का, त्या पांडुरंगाकरता केलं, तो घेईल ना तुमच्या कामाची दखल, मनाला लावून घेऊ नका, दार काढा. तो काही दार काढायला तयार होईना. मग ती म्हणाली एक काम करा, फारच म्हणायला लागलं का, अजून गावातली मंडळी मंडपातून बाहेर आली नाही, त्याआधी एक काम करा, दोन कपडे बॅगेत भरा, सरळ बस स्टँडवर जा, जी मिळेल ती गाडी पकडा आणि आपल्या एका पाहुण्याकडे जाऊन बसा. एक दोन चार दिवस झाल्यानंतर मन शांत झाल्यानंतर परत या. याला आवडलं, त्याने लगेच बॅग काढली, कपडे टाकले, घरातून बाहेर पडला, बस स्टँडवर येऊन गाडी पकडली, पाहुण्याच्या घरी आला. दुपार म्हणजे चार साडेचार पाच झाली यायला. पाहुण्याने पाहिलं, अरे म्हणे हे सोयरे कसे काय आले? अहो म्हणे आता कसे काय तुम्ही आलात?
गावचा सप्ताह तर आजच संपला, अजून भंडारा चालू असेल. म्हणजे चालू आहे तिकडे, आलो मी इकडे, यावं वाटलं थोडं, आता वर्षभराचा काळ दिला, आता थोडं शांत राहावं वाटलं, म्हणून एक दोन चार दिवस तुमच्याकडे राहावं म्हणून आलो, राहू का? ते म्हणाले आनंदानं राहा, या राहा. झालं, आले, पाय वगैरे धुतले, बसायला दिलं, चहा पाणी झालं. संध्याकाळच्या वेळी मग दोघे जेवायला बसले. जेवण झालं, हात धुणार इतक्यात पुन्हा टाळाचा आवाज कानावरती आला. त्याने विचारलं, काय झालं आज गावात टाळ वाजतात, सप्ताह आहे का गावचं? म्हणे नाही हो, आमच्या गावात एक वारकरी दादा होते, त्यांची पुण्यतिथी आहे, अमक्या अमक्या महाराजाचं कीर्तन आहे, त्याचे टाळ भजन सुरू झालं. तो म्हणाला काय आनंद आहे, चला म्हणे कीर्तनाला जाऊ. ते गावचे जे होते ते म्हणाले मला तिकडंच जायचं होतं, पण तुम्ही आल्यामुळे काय करावं कळालं नाही, तुम्ही येणार, आनंदाची गोष्ट आहे, चला. दोघेही कीर्तन मंडपामध्ये आले आणि त्या पाहुण्याला पाहिल्या पाहिल्या आता ते लगे येऊन बाजूला बसायला लागले. त्यांना वाटायला लागलं कोण ओळखतं मला, बसायला लागले. एवढ्यात तिथल्या त्या संयोजकांनी पाहिलं, यजमानाने पाहिलं, म्हणे पाहुणे बसू नका, उभं राहा. काय करू उभं राहून? म्हणे टाळ घेऊन उभं राहा. टाळ घेऊन.